पी एम पी एल पुणे स्टेशनचे डेपो मॅनेजर यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून एका महिला वाहकाला कामावरून घरी बसवण्यात आलंय पी एम पी एल पुणे स्टेशनचे डेपो मॅनेजर यांनी गेले कित्येक वर्ष वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत महिला कर्मचारीला शरीर सुखाची मागणी केली असता महिला कर्मचारीने नकार दिल्याने ती महिला पी एम पी एलमध्ये कायम होऊ नये या सूड भावनेने मला कामावरून घरी बसवण्यात आली असल्याचा आरोप पुणे स्टेशनच्या वाहक महिला कर्मचारी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितले नमस्ते माझं नाव मनीषा बाबासाहेब शेंगडे मी पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ येथे वाहक कार्यरत आहे पुणे स्टेशन या डिल मध्ये डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला गेली तीन वर्ष मी हा त्रास उल करत आहे शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते वगैरे येणार स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातो स्टॉपला येऊन थांबतात रुमाला वगैरे बांधतात चष्मा लावतात टोपी वगैरे घालतात स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन चार पुस्तकाची मागणी झालेली आहे परंतु मी कधीही त्या गोष्टीला त्यांचा दुजोरा दिला नाही त्यामुळे त्यांनी इतर माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला जसं की टाइम हिपर सर्वांच्या हजेरी ते कोणवारी लावतात इतर महिला कर्मचारी असतील किंवा इतर पुरुष कर्मचारी असतील सर्वांच्या हजेरी फोनवर लावले जातात फक्त मी एक वाटते हो की मला स्ट्रीट सांगितलं जातो की तू डेपो मध्ये हजर राहा तू आमच्या समोर हजर राहच्या नंतर तुझी हजेरी लावली जाईल वेळोवेळी ते करा माझ्या पाठीमागे पाठवलं जाते की चेक चेकिंग करा रिपोर्ट द्या फक्त मी त्यांची मागणी मानलेला केल्यामुळे परंतु आता गेल्या आठवड्या घरामध्ये पूर्णपणे हद्द त्याने सीमा पार केली आहे या गोष्टीचे टाइम किपरला तर त्यांनी टॉर्चर केलंच आहे की अधिकारी पदाचा गैरवापर केला केलाय टाइम किपरला स्पष्ट ताकद देण्यात आली की मॅडमला समोर हजेरीला बोलवा बोलवा याबाबतचे पुरावे माझ्याकडे आवडत व्हिडिओ आहेत बाकी सर्वांची हजेरी फोनवर लावलेले आहेत फक्त माझी हजेरी फोनवर नाही घेता मला समोर बोलवण्यात आले ह्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत व्हिडिओ आहेत या गोष्टीचे त्यानंतर काहीही कारण नसताना साहेबांनी मला सस्पेंड केलं जवळपास त्या गोष्टीला सहा तारखेपासून मला सस्पेंड केले पाच तारखेला मी ड्युटी केली सहा तारखेला मी रेगुलर कर्तव्यवर गेल्यानंतर मला टाइम दिपरने सांगितलं दा, मॅडम साहेबांनी तुम्हाला वरती बोलवले साहेबांकडे गेल्यानंतर मला कळत की मला सस्पेंड ठेवलं हो साहेबांना कारण विचारलं साहेब मला का सस्पेंड ठेवलंय तुम्ही त्या गोष्टीचा मला काही पाठपुरावा दिला नाही किंवा कुठलीही ना तक्रार नच हो ना प्रवासी तक्रार कुठलाही तक्रारी अर्ज नाही आणि कुठलाही अर्ज तरीही मला करण्यात मला डायरेक्ट सांगितलं आहे तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल मला माझ्या सस्पेंड कारण आजही समजलं नाही फक्त साहेबांची मागणी गेली तीन वर्ष पूर्ण होत नव्हती त्यामुळे आता कायम पदावर म्हणून रंगून केले त्याच्यामध्ये आमचं असताना कन्फर्म काय असतो ज्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे हो काही सांगत नाही आमचे परंतु मी कायम पदावर न राहण्यासाठी काय माझं रेकॉर्ड खर करण्यासाठी मला जाणीवपूर्वक त्यांच्या पदाचा गैरवापर करून मला सस्पेंड ठेवण्यात आलेला आहे मला कुठल्याही सस्पेंडा कारण सांगण्यात आलेलं नाही पूर्णपणे त्यांचा पदाचा गैरवापर केला जातोय म्हणजे टेपो मध्ये पूर्ण काही पद्धतीने पूर्ण तुम्हाला मान्य करावं लागेल ह्या पद्धतीने साहेबांची वागणूक आहे याआधी पण साहेबांबद्दल मंत्रालयामध्ये तक्रार केलेली आहे आमच्याच देशाची महिला कर्मचारी आहे सुरेशा भालेराव तिने सुद्धा साहेबांविरुद्ध मंत्रालयामध्ये अर्ज केलेला आहे ह्या गोष्टीला एक वर्ष एक वर्ष जवळपास नाही हवे आणि काय म्हणतात मी टॉर्गेटला सर्व मॅनेज करतो तुम्हाला काय करायचं तुम्ही करा पाहिजे तेव्हा तुम्हाला एकच पेंड ठेवणार पूर्णपणे रुकुमशाही चाललेला आहे त्यामुळे माझी विनंती आहे या सर्व प्रकरणानंतर साहेबांनीच स्पेंड केल्यानंतर मला आत्महत्येच्या करण्याशिवाय पर्याय नव्हता कारण की साडेसहा वर्ष खूप आम्ही पर्यंत पुण्यासाठी खूप भासलेले पीएमपीएल वेगवेगळ्या साहेबांनी मला विनाकारण ठेवलं त्यामुळे तणाव घेऊन मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला साहेबांच्या टीव्हि जाऊन मी वगैरे बसून घेतलं आत्महत्या करायला त्यांनी भाग पाडलं मला यानंतर साहेबांनी त्यांच्या विरोधामध्ये गोष्टी नंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी सहा त माझा आत्महत्येचा प्रयत्न झाला त्यानंतर साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी एक ड्रायव्हर प्रॉजेक्ट डेपोचे ड्रायव्हर आहे बिराजदार म्हणून अशोक विराजदार त्यांना तक्रारी अर्ज द्यायला सांगितला माझ्या विरुद्ध घटना सुद्धा घटना पाच तारखेला घडली मला सकाळ केले आत्महत्येचा प्रयत्न समानभवा परंतु काय त्यांनी स्वतःचा करण्याचा क्लीस सात तारखेला तक्रारी अर्ज मागवला त्या ड्रायव्हरवर अधिकारी पदाचा दबाव आणून त्या ड्रायव्हरला आठ जण विरुद्ध तक्रार देण्यात भाग पाडले सात तारीखल यानंतर निबंगा पोलीस केला गेल्यानंतर तिथेही कारण पोलीस तरी मी तिथं कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही सर्वांना की या प्रकरणामध्ये माझी काय मी चोख नसत माझ्यावर खूप मोठा अन्याय करण्यात आला आहे कार्यपदापासून मला वरती ठेवण्यासाठी नाही सर्व प्रयत्न करण्यात आला माझी विनंती आहे सर्वांना मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा परवडली आणि त्या अधिकाऱ्यावर आहे ज्या अधिकाऱ्यावर पहिल्यांदा सुद्धा ते चार दाखल चारचे वीज दाखवले त्या अधिकाऱ्याला पदावर बसल्याचं काही मग जरी ते पदावर बसले तरीही बनणारे या समाने आणि आमची खूप जणांना त्रास होऊ शकतो भविष्यात अजूनही एका महिन्याला ऑलरेडी त्रास झालेला आहे की पुढेही त्रास होऊ शकतो या व्यक्तीला पदावर बसल्याचा का मी अधिकार नाही सदर प्रकरण म्हणजे मला न्याय मिळावा सदर सदर आधी बैठक कायदेशीर कारवाई व्हावी व गुन्हा दाखल व्हावा विनंती